रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. अष्टविनायक. अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रातील 8 मानाची व प्रतिष्ठेची गणपतीची मंदिरे आहेत. अष्ट म्हणजे 8 आणि विनायक म्हणजे आपले लाडके बाप्पा. पश्चिम महाराष्ट्र व कोकणात असलेल्या या देवळांना स्वतंत्र असा इतिहास आहे. या सर्व देवळांना पेशव्यांचा आश्रय असल्यामुळे त्यांना पेशवाईच्या काळात महत्त्व प्राप्त झाले. मुद्गल पुराणातही अष्टविनायकांचे वर्णन आढळते. महाराष्ट्रातील या विशिष्ट 8 ठिकाणांच्या गणेश मंदिरांना, मूर्तींना खास महत्त्व आहे. या 8 मंदिरांस मिळून अष्टविनायक म्हटले जाते. अष्टविनायकांची मंदिरे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहेत. गणपती ही विद्येची देवता आहे हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. सुख करता, दुःख करता आणि रक्षण करता आजही अशी त्याची ओळख आहे. ही गणेश भक्तांची भावना आहे. श्री गणेशाच्या अनेक प्रतिमा, मूर्ती तयार केल्या, परंतु दगडावर कोरीवकाम करून निर्माण केलेल्या आणि प्राचीन मूर्तीचा शोध ज्या ठिकाणी लागला, तसेच स्वयंभू प्राचीनतम मूर्ती सापडल्या अशा स्थळांना विशेष महत्त्व प्राप्त झाले. याच मंदिरांना अष्टविनायकांची मंदिरे समजले जाते. महाराष्ट्रातील असंख्य भाविक अष्टविनायकाची यात्रा करतात. अष्टविनायकाची सर्व मंदिरे ही अंतराच्या दृष्टीने परस्परांच्या जवळ आहेत. साधारणपणे 1.5 ते 2 दिवसात ही अष्टविनायक यात्रा पूर्ण होऊ शकते. पुणे जिल्ह्यातच 5 मोरगाव, थेऊर, रांजणगाव, ओझर आणि लेण्याद्री, तसेच रायगड जिल्ह्यात 2 महड आणि पाली व अहमदनगर जिल्ह्यात सिद्धटेक या ठिकाणी अष्टविनायकांची स्थाने आहेत. या गणपतींपैकी महड, सिद्धटेक व रांजणगाव गणपती हे उजव्या सोंडेचे आहेत व बाकी गणपती डाव्या सोंडेचे आहेत. या सर्व गणपतींची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी असलेली बेल आयकॉनही दाबा. धन्यवाद.